आयुष्यमान भारत जनआरोग्य योजनेचा नियोजन भवनात आढावा. प्रत्येक गरजू रुग्णाला योजनेत उपचार मिळवून द्यावेत. आयुष्यमान भारत मिशन समिती प्रमुख डॉक्टर ओमप्रकाश शेटे. आयुष्यमान भारत व महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजनेत शासकीय व खाजगी अंगीकृत रुग्णालयांमार्फत पात्र नागरिकांना निःशुल्क वैद्यकीय सेवा पुरवण्यात येत आहेत. आरोग्य विमा योजनेची व्याप्ती वाढवण्यात आली आहे. आयुष्यमान कार्ड वितरणात अकोला जिल्हा आघाडीवर आहे. तथापि एकही गरजू रुग्ण उपचारांपासून वंचित राहू नये यासाठी कार्ड वितरणाची प्रक्रिया गतीने राबवावी, असे निर्देश आयुष्यमान भारत मिशन समितीचे महाराष्ट्र प्रमुख डॉक्टर ओमप्रकाश शेटे यांनी आज 3 सप्टेंबर 2024 रोजी येथे दिले. आयुष्यमान भारत, प्रधानमंत्री जनआरोग्य योजना, महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजनेच्या अंमलबजावणीचा आढावा घेण्यासाठी नियोजन भवनात आयोजित बैठकीत ते बोलत होते. जिल्हाधिकारी अजित कुंभार, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी बी वैष्णवी, अतिरिक्त जिल्हाधिकारी रामदास सिद्धभट्टी, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर तरंगतुषार वारे, निवासी उपजिल्हाधिकारी विजय पाटील, जिल्हा पुरवठा अधिकारी निलेश खेमनार, महापालिका उपायुक्त मेघना वासनकर, डॉक्टर अभय पाटील, विजय अग्रवाल, डॉक्टर दीपक केळकर तसेच विविध रुग्णालयाचे प्रतिनिधी उपस्थित होते. डॉक्टर शेटे म्हणाले की, जिल्ह्यात आयुष्यमान कार्डचे 35% वितरण झाले आहे, ते गतीने पूर्ण करावे. योजनेतील तरतुदींचा गरजूंना लाभ मिळण्यासाठी व्यापक दृष्टिकोन ठेवून कार्यवाही करावी. ऑर्थोपेडिक पॅकेजेसबाबत प्राप्त सूचनांचा विचार करून ते वाढविण्याचा निश्चित प्रयत्न करू. आरोग्य मित्रांनी व्यापक व संवेदनशील दृष्टी बाळगून गरजूंना उपचार मिळण्यासाठी प्रयत्न करावेत. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे अपघात विमा योजनेचा रुग्णांना लाभ मिळवून द्यावा. कुठलीही अडचण आल्यास टोल फ्री क्रमांक 1800 233 2200वर संपर्क साधावा. या क्रमांकाची अधिकाधिक प्रसिद्धी करावी, असे आवाहन त्यांनी केले. यावेळी रुग्णालय, डॉक्टर व आरोग्य मित्रांशीही त्यांनी चर्चा केली.
योजनांचा जिल्ह्यामधील एकत्रित आढावा घेण्यासाठी इथे जमलो आहोत. या योजनेअंतर्गत आपल्या जिल्ह्यामध्ये जे काही काम झालेलं आहे ते काम आत्ताच डॉक्टर शीतल गावंडे यांनी मांडलेलं आहे आणि आपण आतापर्यंत प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेमध्ये गोल्डन कार्ड डिस्ट्रीब्युशनच्या कामामध्ये जवळपास 35% पर्यंत अचिव्हमेंट केलेली आहे. ती निश्चितच राज्याच्या सरासरीपेक्षा जास्त आहे. राज्याची सरासरी ही 30% आहे आणि आपण 35% पर्यंत आहोत, परंतु अजूनही 65% काम बाकी आहे. अधिकाधिक मेहनत घेऊन कॅम्प्स आयोजित करून गोल्डन कार्ड डिस्ट्रीब्यूट करण्याची जी काही गाव पातळीवरची आपली यापूर्वीची कार्यपद्धती होती ती पुनश्च एकदा पूर्ण क्षमतेने सुरू करणं आवश्यक आहे. एम्पॅनल्ड आहेत, त्यांचा पण परफॉर्मन्स या ठिकाणी आपण मांडलेला आहे आणि काही हॉस्पिटल्स खूप चांगलं आहेत. प्रत्येक स्पेशालिटीमध्ये त्यांनी चांगल्या प्रकारे काम केलेलं आहे. रुग्णांमध्ये कशा प्रकारे सुविधा आणि सोयी देता येतील याच्यावरती काम करणं आवश्यक केल्यानुसार प्रत्येक तालुक्याला आपल्याला किमान एक हॉस्पिटल तरी मल्टी, काही तालुके आपले यामध्ये कव्हर झालेले दिसत नाहीत. सद्यस्थितीत आपल्याकडे अकोला, मूर्तिजापूर आणि अकोला अशा विकसित न झाल्यामुळं तिथले मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल्स अजूनही तयार नाही आहेत. त्यामुळं लवकरच हे हॉस्पिटल्स देखील या योजनेमध्ये कसे समाविष्ट होतील. प्रधान महोदय आणि राज्याची पण अतिशय महत्वाकांक्षी योजना आहे. लाभार्थी चांगल्या आरोग्यासाठी या योजनेचा लाभ घेऊ शकतात.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.